आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोराचा सगळ्यांना.
हे बघा,
ओके,
पण आपण देणार आहे आठशे रुपयाला जोडी. ओरिजिनल आपण महेश्वरी हीच बनवलोय. बाकी हा कल्याण पंधराशे रुपयाला दोन साड्या मिळाल्या.
अकराशे नव्वद ची पंधराशे ला दोन. यामध्ये
त्यांना पंच्याहत्तरवी ब्रांच ओपन होती. ते सिक्रेट आहे थोडं कुठे.
आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तळेगाव दाभाडे येथे असलेल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शाखेला भेट दिलेली आहे. तर आज आपण कोणकोणत्या ऑफर बघणार आहोत आणि अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे. सर, ऑफर काय असणार आहेत?
तर सगळ्यात आधी आपल्या मंडळीचा मनापासून एकदम धन्यवाद. मागच्या व्हिडिओमध्ये खूप चांगला आपल्याला रिस्पॉन्स मिळाला आहे, प्रेम दिलाय लोकांनी खूप. आणि तो प्रेम आणि ते लोकांचे कमेंट्स बघून, कारण बरेच लोकांचे कमेंट्स होते की दुकानात आम्ही गेलो की ती साडी भेटत नाही, त्याचं पण सोल्युशन काढलंय. आता तुम्हाला जे व्हिडिओमध्ये साडी आवडतील त्याची स्क्रीनशॉट काढून ठेवा. दुकानात प्रत्येक कुठल्याही दुकानात गेले तिथे आमचे मॅनेजर असतात, त्यांना तुम्हाला जरी साडी नाही बघितला, तिथे कुठे नाही दिसली किंवा तुम्हाला भेटली नाही तर ती तुम्ही स्क्रीनशॉट त्यांना दाखवायचे की आम्हाला ही साडी पाहिजे, तुम्हाला साडी अवेलेबल करणार. आणि दुसरी गोष्ट, हा आपला मान्सून सेलचा ताई दुसरा टप्पा चालू झाला आहे.
ओ
त्याच्यामध्ये आपण रक्षाबंधन आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर काय काय असणार आहेत, कारण आपण आता रक्षाबंधन येतोय तर लाडके बहिणी सगळ्या आमचा अपेक्षा असतील ना की बाबा द्वारकादासला आपल्याला चांगली साडी मिळेल.
हम्म
तर आपले इथं करूया आपलं सगळं लाडकी बहिणाचा आवडता पॅटर्न सध्या ट्रेंड मध्ये चालणारा नारायणपेठचा पॅटर्न.
नक्कीच.
कलर बघा तुम्ही, सगळं जे नवीन कलर ट्रेंडी कलर आहे चालणार आहे ते कलर मिळेल तुम्हाला. हे बघा, आणि हा सगळ्यात जास्त डिमांडिंग कलर चिकू कलर.
किती रंग आहेत आपल्याकडे?
हे बघा,
वाव,
हे सगळं तुम्हाला पंधराशे रुपयाला जोडी. हे बघा,
ओ मस्त कलर आहे,
स्पेशल आपल्या द्वारकादास श्यामकुमार प्रोडक्शनची नारायणपेठ. हे मार्केटला तुम्हाला हजारच्या आसपास पुढेच भेटणार आहे, पण आपल्याकडे पंधराशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या देणार आहे आपण.
खूप सुरेख,
हा, आणि हे तुम्हाला साड्या जर ऑनलाईन परचेस करायचे असेल तर आपला D S mill dot com वर जायचं, तिथं आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर सगळ्या साड्या तुम्हाला शो होणार आहेत. तिथं कोणती साडी तुम्हाला ऑनलाईन बुक करायची तिथं करू शकता.
तर सुंदर साडी.
हे बघा, पूर्ण एकदम रेशमचा भरलेला पदर आहे आणि याचा पण ब्लाऊज जो आहे तुम्हाला एकदम मोठा मिळणार आहे. हे बघा, सव्वा मीटरचा ब्लाऊज पीस आहे.
वा,
साडीचा लुक बघा, पूर्ण शेवटपर्यंत बुट्टे येणार.
खरंच खूप छान साडी,
हे बघा, हा इकडे नेसता पदर, बनारसी पैठणी.
बनारसी पैठणी,
हा, आता याची रेंज येत आहे चौदाशे रुपये, पण आपल्याकडे सध्या हे आपण गौरी गणपती स्पेशल ऑफर आणलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पंधराशे रुपयाला दोन साड्या मिळाल्या.
पंधराशे ला दोन.
पंधराशेला दोन. त्याच्यामध्ये बघा असं काही साड्या सेल्फ मध्ये असणार आहेत. हे बघा, आता ही कॉन्ट्रास्ट बॉर्डर झाली, ही सेल्फ झाली.
ओके, हो
बघा, ते पंधरा ते वीस हजार जे पैठणी असते ना त्याच्यामध्ये हे मॅचिंग येणार नाही, पण आपण एकदम सध्या नवीन ट्रेंडिंग बनवलेलं सगळे.
खूप सुरेख पॅटर्न,
हे सगळं पंधराशे रुपयाला जोडी, गौरी गणपतीसाठी स्पेशल ऑफर. हे बघा,
सुंदर.
सेल्फ मध्ये पाहिजे सेल्फ मध्ये मिळतील, कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट मिळतील. हे बघा चंद्रकोर बुट्टा.
हो,
हे बघा
सुंदर कलर.
पंधराशे रुपयाला दोन साड्या. हे बघा, हे आले तक्षशिलामध्ये न्यू डिझाईन.
ओके.
म्हणजे हे जे कटवर्क तुम्हाला बॉर्डर दिसतीये हे आपण तक्षशिलामध्ये थोडं न्यू कॉन्सेप्ट आणलेलं आहे.
हा,
हे बघा
हो.
तक्षशिला चालणारा पॅटर्न आहे. हे बघा बाराशे पन्नास रुपये त्याची किंमत आहे, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साडी.
जरी जोडी धमाका ऑफर असला, कोणाला सिंगल खरेदी करायची, कोणाकडे सिंगल गौरी असते किंवा कोणाला गिफ्टिंग पर्पजसाठी रक्षाबंधनसाठी तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर नक्की खरेदी करू शकता.
हा,
एका साडीच्या किमतीमध्ये तुम्ही दोन साड्या घेऊन जाल.
दोन साडी सुंदर कलर बनवलेले आहेत आपण, मॅन मॅन कलर जे लोकांना एकदम म्हणजे नाही का बघितलं बघितलं की वाटतं की हा काय कलर आहे.
मस्त कलर आहेत सगळे.
हे बघ तक्षशिलामधलं न्यू पॅटर्न आहे. चौदाशे रुपयाला दोन साडी, बाराशे पन्नास ची साडी आहे, चौदाशेला दोन मिळेल.
वा,
आपली कल्याणी कॉटन मध्ये स्पेशल काय येत आहे सांगू का ताई? ही बाहेर साडी तुम्हाला साडेसातशे पण मिळेल, सहाशे नव्वदला पण मिळेल, पण त्याच्यामध्ये जो बुट्टा आहे ना ताई, बुट्टा एकदम साधी जरी यूज केलेली असते. आपली जी बुट्टी आहे ना ते एकदम ओरिजिनल जरी यूज केलेली आहे.
शाईन बघा त्या जरीचं,
साईन आणि शेवटपर्यंत त्याचा म्हणजे बुट्टीला काही होणार नाही, हाही तसंच त्याचा कलर राहणार. तर आपल्याकडे बघा हे पंधराशे रुपये जोडीमध्ये आहे.
मस्त पॅटर्न.
त्याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, सगळे ट्रेंडी कलर आहेत एकदम. आणि याच्यामध्ये आपल्याला भजन मंडळीसाठी कोणाला जर युनिफॉर्म करायचा आहे की आम्हाला एकसारख्या साड्या पाहिजे तर त्याच्यामध्ये पण आपण तीन चार कलर जे आहे भजन मंडळीसाठी आपण क्वांटिटी ठेवतो, पण मिळेल तुम्हाला पंधराशे रुपयाला दोन.
ओके. हा, ओके. पंधराशे ला दोन. यामध्ये यामध्ये सध्या व्हाईट कलर पण अवेलेबल आहे आपल्या इथं.
कल्याणी गडवाल कॉटन,
येणाऱ्या श्रावणासाठी तुम्ही नक्कीही खरेदी करू शकता.
काही ओरिजिनल डोला सिल्क.
ओके
मार्केटला तर एवढं डोलाचा म्हणजे कचरा केलाय ना ताई लोकांनी, नाव नुसतं डोला डोला डोला, पण डोला ऍक्च्युअली काय असतं ते कोणालाच माहित नाही. फक्त नाव माहितीये, कोणती साडीचं नाव डोला टाकला की हा डोला. डोला म्हणजे ऍक्च्युअली हा जो कापड असतो ना ताई, ह्याचं नाव आहे डोला सिल्क.
ओके. ओ, साडीचं नाही, कापडाचं.
आणि हे हा आता हे डिझाईन काय करतात लोक, चारशे रुपयाचं कापड असतो त्याच्यामध्ये पण कॉपी मारतात, पण आपल्या इथं असं नाही, ओरिजिनल तर ओरिजिनल. हे द्वारकादास श्यामकुमार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आपलं सांगायचे आहे की लोकांनी एवढं प्रेम दिलंय ना ताई, आपला आता पुढच्या महिन्यात आहे ना पंच्याहत्तरवी ब्रांच ओपन होती.
वा,
ते सिक्रेट आहे थोडं, कुठे होती काय होती आम्ही सगळं एक्सप्लोर करणार आहेत.
व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा म्हणजे तुम्हाला लवकरच कळेल की आपली पंच्याहत्तरावी म्हणजे सेव्हन्टी फाईव्ह नंबरची.
म्हणजे पंच्याहत्तरवी ब्रांच काय माझ्या तुमच्या एरियामध्ये येत असेल तर होत राहतात. ही मार्केटला ओरिजिनल डोला घेतली ना ताई तर सगळं बाराशे तेराशे अशी रेंज असते, पण आपण देणार आहे सोळाशे रुपयाला दोन साड्या, सोळाशेला दोन, गौरी गणपती स्पेशल ऑफर.
वाव, सोळाशे ला दोन.
सात ते आठ डिझाईन येणार, त्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये एक सहा सहा कलर असतं.
वाव,
हे बघा, हे सगळं ओरिजिनल डोला सिल्क आहे. सोळाशे रुपयाला दोन साड्या. आणि हे जो ऑफर बघतायत आपल्या पुण्याला जेवढे ब्रांच आहे सगळ्या ब्रांचला तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत.
सोळाशे ला दोन.
हा बेंगलोर सॉफ्ट सिल्क आहेत. आणि प्लस ह्याच्यामध्ये ताई जे प्रिंट आहे ना आतमध्ये केलेली, ती थ्री डी प्रिंट आहे.
ओके,
म्हणजे असं नाही की वरनं नुसतं चिटकवलेली आहे असं नाही, कापडामध्ये म्हणजे गुंतलेली प्रिंट आहे ती, थ्री डी प्रिंट एकदम सुंदर आहे.
खूप छान, मस्त आहे.
साडीची कॉस्ट आहे ताई सोळाशे रुपये, पण आपल्याकडे सध्या गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये ही पंधराशे रुपयाला दोन साड्या येतात.
पंधरा,
आपल्या लाडकी बहिणीसाठी पण आपण खूप सुंदर साडी परचेस करू शकतो.
ते पण अगदी स्वस्त आणि मस्त दरामध्ये.
पंधराशे रुपयाला दोन साड्या. हे बघ,
तुम्ही एक साडी घेणार तिथं दोन साड्या घेऊन जा, नक्कीच बहीण खुश होणार आहे. बघा सुंदर ऑफर आहे.
सोळाशे रुपये साडीची किंमत आहे, पण आपण देणार आहे पंधराशे रुपयाला दोन, कारण द्वारकादास श्यामकुमार आणलेले आता लोकांनी खूप आम्हाला वाढवले आहेत.
त्यांचा वेगवेगळे पॅटर्न आज आपण कव्हर करतोय, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. खूप सुंदर व्हरायटी आहे, कलर रेंज खूप भरपूर आहे प्रत्येक साड्यांमध्ये.
आता हा कलर बघा, पिंक ते कलर रेग्युलर साडीमध्ये भेटतात, पण हा जो कलर आहे चेरी कलर, हा कलर लवकर भेटत नाही.
सुंदर एकदम.
बनारसी सिल्क मध्ये मस्टर्ड कलर, एक डिझाईन एम्बोस मध्ये आणि प्लस गोल्डन जरी आहे.
हो, गोल्डन जरी आहे.
ताई पंधराशे रुपयाची साडी आहे, हे तुम्हाला मिळेल फक्त सातशे नव्वद रुपयाला.
फक्त सात.
हे बघा कलर बघा, एक ते बडकर एक कलर मध्ये वेगळी, म्हणजे ज्या कलरला जी सूट होते ते हिशोबाने बनवलेली आहे.
वाव, हा मी छाती ठोक सांगतो, स्क्रीनशॉट घ्या बाहेर दुकानांमध्ये.
स्क्रीनशॉट घ्या, साडेचार दुकाने रेट चेक करा, मग आपल्याकडे या की आम्ही या रेटला बघून आलोय, तुमच्याकडे काय रेट आहे. ऍक्च्युअल किंमत आहे ताई सातशे रुपये, पण आपण देणार आहे आठशे रुपयाला जोडी.
ओके, आठशे रुपयाला जोडी.
फक्त आठशे रुपयाला दोन साड्या.
वाव,
सातशे रुपये साडीची किंमत आहे.
ती सुरेख कलर रेंज पण एकदम सुरेख आहे,
तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा ना सगळंच.
मस्त पॅटर्न आहे बघा.
हे बघा,
सर्व कलर रेंज एकदम सुरेख सुरेख आहे. ऑफिस यूज साठी खूप सुरेख साडी आहे, चापून चोपून बसणारी, नो मेंटेनन्स साडी.
कशी धुवा कशी वापरा, होम वॉशेबल साडी आहे. ही काय दिसतीये बघा, उठून बघा.
वाव, त्यात त्याला
हे जो कॉम्बिनेशन आहे ना मेहंदी कलरला कोपर जरी, तसं त्याच्यामध्ये दहा ते बारा कलर असतात, ते तुम्ही बघू शकता.
मस्त कलर,
सातशे रुपयाची साडी आठशे रुपयाला दोन घेऊन जा.
सणा सिल्क
ओरिजिनल सना सिल्क येते, लिमिटेड ऑफर आहे, एक महिन्यासाठी आहेत फक्त. तर सगळ्यांना आधीच घेऊन ठेवावं.
त्या.
हे बघा, ही नऊशे नव्वद रुपयाची साडी मिळेल फक्त पाचशे नव्वद रुपयाला,
वाव,
ओरिजिनल सना सिल्क. थोडं कलर पाहिजे डस्टी कलर ते पण आहे, आणि असं थोडं लाईट कलर पाहिजे ते पण आहे. दोन्ही कलर कॉम्बो अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सुंदर पॅटर्न.
जशी मार्केटला किंमत तुम्हाला नऊशे हजार अशी रेंज मध्ये येणार आहेत, पण आपल्याकडे आपण सध्या रक्षाबंधन स्पेशल ऑफर येतात म्हणून अकराशे रुपयाला दोन साड्या ठेवली आहे ताई.
अकराशे रुपयाला दोन.
अकराशे रुपयाला दोन साड्या,
एकदम चापून चुपून बसणारी डिजिटल प्रिंट मधली साडी आहे.
डिजिटल प्रिंटेड साडी अकराशे रुपयाला दोन साड्या, प्रिंटेड सिल्क अकराशे रुपयाला दोन. आणि हे ऑफर तुम्हाला आपल्या पुण्याला जेवढे ब्रांच आहे सगळ्या ब्रांचला अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर हे साड्या तिथे गेलं बघायला दिसली नाही की बाबा आम्हाला साडी भेटत नाहीये, तर तिथला मॅनेजर किंवा तिथला काउंटरवरती तुम्ही जायचं, साडीचा फोटो दाखवायचं आणि म्हणायचं आम्हाला ही साडी पाहिजे. समजा स्टॉक आउट ऑफ स्टॉक झाली तरी तुम्हाला परत मागून देते.
ओके ओके
असं होतो कधी कधी, दोनशे साडी येतात, दोन दिवसात विकून जातात, मग तो स्टॉक परत येतो.
बरोबर.
पण लाइनिंग एक सारखी विथ ब्लाऊज असणार आहे.
मस्त साडी आहे. सर, याची रेंज मला सांगा पहिले.
रेंज ताई आता हे बघा बावीसशे रुपये किंमत होती, पण आता गौरी गणपती येते म्हणून आपण फक्त अकराशे नव्वद रुपये.
अकराशे नव्वद ची इतकी स्वस्त आणि मस्त साडी नक्की घेऊन जा, लवकरात लवकर या.
हा बस. आणि हे साधी पैठणी नाही आहे, ओरिजिनल बेंगलोर सिल्क आहे.
नक्कीच सर.
आणि साडीची फिनिशिंग आणि क्वालिटी बघून पण लोकांना समजून जातं की बाबा हा दोन हजाराची साडी आहे, आपल्याला भेटणार आहे फक्त अकराशे नव्वद.
आपल्याला स्क्रीनवरच फिनिशिंग दिसतंय. वा,
आणि तुम्ही या साड्या गोरेला नेसवल्या की आम्हाला पण त्यांचा आशीर्वाद भेटणार.
नक्कीच नक्कीच सर. गौरी गणपतीची खरेदी लवकरात लवकर करा. सुंदर ऑप्शन दिलेला आहे सरांनी.
कलर पण एकदम सुंदर सुंदर आहेत, बघू शकता कलर आहे.
खूप छान. गौरीच्या अंगावर उठून दिसणार आणि त्यानंतर तुमच्या अंगावर.
आणि एक एक साडी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवतो. रेट कमी असलं की काय लोकांना म्हणजे थोडं काय शंका वाटते, बाबा साडी शॉर्ट आहे का, डिफेक्ट आहे का.
हा हा तसं काही नाहीये.
तर आपल्या इथं असं तसं प्रकरण नाही.
वा
मोठा ब्लाऊज, हा पदर आहे, तेव्हा पूर्ण साडीला शेवटपर्यंत तुम्हाला एक सारखी जरी दिसणार, लांबी रुंदी कमी नाही, फुल गॅरंटेड साड्या.
वाव,
बावीसशे रुपयाची पैठणी फक्त अकराशे नव्वद रुपयाला.
खूप छान पॅटर्न आहे आणि क्वालिटी बेस्ट आहे.
हे मिक्स सेल म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जेवढे डिझाईन आहे मिक्स मध्ये येणार आहे.
ओके.
काही म्हणजे थोडं बॉर्डर मोठी येईल, काही बॉर्डर छोटी येईल. हे आपण काय एक पाचशे साडी होते आपल्याकडे मिक्स सेल काढलाय.
हो
ते पण ऍक्च्युअल प्राइस ही साडी बघितले बघितले की लोकांना समजेल बाबा अडीच तीन हजाराची साडी आहेत, पण आपण सध्या ऑफर मध्ये काढले आहेत पंचवीसशे रुपयाला दोन, पंचवीसशे ला दोन, अडीच हजार.
हो पंचवीसशे ला दोन. वीस. वाव साड्या आहेत.
याच्यामधून आपण आपली गोरीसाठी मस्त दोन साडी आपण निवडू शकतो. हे बघा
वा,
अडीच हजाराची साडी आहे, अडीच हजाराला डायरेक्ट दोन.
अडीच हजाराला दोन साड्या.
हे बघा लाईट कलर, डार्क कलर सगळं तुम्हाला मिळेल.
कलर वा, फ्रेश कलर पण आहे.
आणि हे साडी स्क्रीनशॉट घ्या किंवा फोटो काढा, कोणत्याही दुकानात जाऊन चेक करा. दोन अडीच हजार दोन अडीच अशी विकतात, पण आपल्याकडे पंचवीसशे रुपयाला तुम्हाला दोन साडी मिळणार आहे.
आणि लवकर. हो सर.
आता ताई हे बघा, हे आपण एक वर्ष झालो एवढा साड्या लोकांना दिल्या ना आपण, अजून सुद्धा लोक म्हणजे कमेंट्स येतात की आरीवर्क वाली पैठणी आली का आली का, परत आपल्याकडे स्टॉक मध्ये अवेलेबल झाली आहे ती साडी.
वाव,
हे बघा पूर्ण एकदम हँडवर्क केलेला आरीवर्क आहे त्याचा.
ब्लाऊजला.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोराचा सगळ्यांना पॅटर्न आवडलाय.
हे बघा. हो, आरीवर्क तसं भरपूर येतात, पण हे जे मोरवाली डिझाईन आहे ना, हे भेटत नाही लोकांना.
बरोबर आहे सर. आणि इतकं सुरेख आहे की ते वॉश केल्यावर उचकटणार वगैरे नाही.
हा,
अजून छान दिसत.
आणि या साडीची किंमत पण आपण बघा तेराशे नव्वद होती ना, तर आता गौरी गणपती येतात आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफर म्हणून फक्त बाराशे नव्वद, शंभर रुपये अजून कमी करून टाकले. तशी ओरिजिनल किंमत तर अडीच हजार आहे, पण आपल्याकडे मिळेल बाराशे नव्वद फक्त.
ओके, सुंदर. सूत पण एकदम छान आहे, त्या रेंज मध्ये साडी देतोय.
आपण बाराशे नव्वद ला साडी सहित देणार आहे तुम्हाला.
सुंदर. आणि कलर रेंज पण बघा आपल्याकडे किती ठेवलेले आहेत आपण.
हे बघ, सध्या अवेलेबल आहे, फुल कलर अवेलेबल आहे. पॅटर्न आहे बघा ओरिजिनल महेश्वरी सिल्क.
माहेश्वरी सिल्क, वा,
हो, आता हे साड्या काय प्रत्येक दुकानात भेटत नाही, पण आपण आपल्या कस्टमरच्या डिमांड वरती हे पॅटर्न बनवलेले आहेत, जे मार्केटला तुम्हाला अडीच हजार दोन हजार असे रेट सांगतायत, पण आपल्याकडे हे तुम्हाला मिळणार आहे बाराशे ते पंधराशेची रेंज मध्ये फक्त.
बरोबर सर. फक्त.
भरपूर असे वेगळे वेगळे रेंज आहेत. बाराशे ते पंधराशे मध्ये तुम्हाला चांगली साडी महेश्वरी मध्ये भेटेल आपल्याकडे.
सुंदर. आणि यामध्ये कलर रेंज पण खूप सुंदर आलेली आहे. एकदम लाईट कलर पण आहे, डार्क कलर पण आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचा जो कापड आहे ना, ओरिजिनल आपण महेश्वरी हीच बनवलोय. बाकी लोक काय करतात, आई कॉपी मारून टाकतात, डिझाईन महेश्वरीची घेतात आणि कापड महेश्वरीचं नाही.
बरोबर.
आपल्या इथं तसं नाही, महेश्वरी तर महेश्वरीच.
हे बघा किती छान आहे.
हे बघा,
वाव,
आणि याची महेश्वरीमध्ये भारीवाली पाहिजे ती पण मिळते आपल्याकडे, तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार, पाच हजार कमी पासून तुम्हाला ही पॅटर्न दाखवतोय आम्ही. हे सगळे अडीच तीन हजार वाले साड्या बाराशे, तेराशे, पंधराशे या रेंज मध्ये मिळणार तुम्हाला.
ओके,
हे बघू शकता कलेक्शन तुम्ही.
वाव, कलर रेंज खूप छान आहे. लाईट,
पण सोमवार चालू होणार आहेत, त्याच्यासाठी पण तुम्ही हे साडी मस्त एकदम व्हाईट कलर सोमवारीसाठी परचेस करू शकता.
वा,
सुंदर साडी आहे,
नक्की खरेदी करा माहेश्वरी सिल्क.
ओरिजिनल महेश्वरी, बावीसशे रुपयाची साडी फक्त बाराशे नव्वद रुपये. हे टू इन वन आहे, म्हणजे ह्याची जी बॉर्डर आहे पैठणीची आहे, बुट्टा कांजीवरमचा आहे, परत पदर पैठणीचा आहे.
ओके, ओ,
असे टू इन वन साडी आहे बघा. चार हजार साडेचार हजार अशी रेंज मध्ये साडी असतात, पण आपल्याकडे ही साडी मिळेल तुम्हाला फक्त पंचवीसशे नव्वद रुपये.
पंचवीसशे नव्वद ला.
येस, ओनली पंचवीसशे नव्वद. आणि फ्रेश म्हणजे एकदम चांगला फ्रेश साडी आहे ते. फ्रेश स्टॉक वरती तुम्हाला धमाकादार ऑफर देतोय गौरी गणपतीसाठी पंचवीसशे नव्वद.
मस्त
चार हजाराची साडी फक्त पंचवीसशे नव्वद.
सुंदर पॅटर्न आहे. कलर रेंज खूप सुरेख आहेत.
हे बघा,
पेस्टल कलर म्हणजे थोडेसे लाईट कलर हवे असतील फ्रेश कलर मध्ये तर तेही आहे, डार्क शेड पण आहे.
ज्यांना जो कलर पाहिजे सगळे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सुंदर,
हे बघ, सगळ्यात जास्त चालणारा ट्रेंड निघाला रामा.
रामा कलर मस्त.
हे बघा, चार हजाराची साडी फक्त पंचवीसशे नव्वद रुपये.
यामध्ये वा,
द्वारकादास श्यामकुमारचा स्पेशल खजाना आरीवर्क पैठणी, जर लग्नात नवरीला लागती ओरिजिनल कडियल पैठणी.
हो,
हे बघा, याची किंमत आहे ताई साडेपाच हजार. आणि ह्याच्यामध्ये आपण स्पेशल काय आहे तुम्हाला कसला वर्क बनवलंय साडी म्हणजे ब्लाऊज पीसला ते दाखवतो. हे बघा, साडेपाच हजाराची पैठणी आहे ती.
वाव,
आणि ह्याचा ब्लाऊज बघा, हे साडेपाच हजाराची पैठणी आता मिळेल तुम्हाला फक्त तीन हजार सातशे नव्वद रुपयाला. आणि प्लस त्याच्यामध्ये बघा हा एकदम जबरदस्त हाताने बनवलेला आरी वर्क,
ओ याच्यावरचं तुम्हाला काम मी झूम मध्ये दाखवते.
हे बघा त्याचा लुक बघा, असं सगळं हाताने काम केलेलं आहे ताई.
आणि नेकला पण त्यांनी पूर्ण हेवी काम केलेलं आहे.
ही स्पेशल नवरीची साडी आहे.
मस्त पॅटर्न.
आणि सगळं बघा असं बॉक्स पॅकिंग येणार आहे. ब्लाऊज तुम्हाला वेगळा दिसायला मिळेल. हे बघा, हे सगळं त्याच्यातले कलर आहेत. साडेपाच हजाराची साडी आहे, तीन हजार सातशे नव्वद फक्त. आणि ही ओरिजिनल पैठणी आहे, साधी पैठणी नाही आहे.
ओके,
हे बघा, मेन नवरीला लागणारा कलर हिरवा.
हिरवा रंग
हे बघा,
व नवरीला पण चालतो, परत वरमाई असताल ना वरमाईला पण चालेल.
वरमाईला पण चालतात. साडेपाच हजार रुपये रेट आहे, पण आपल्याकडे सध्या गौरी गणपती स्पेशल ऑफर चालू आहे म्हणून तीन हजार सातशे नव्वद रुपये.
फक्त सुंदर. आणि ज्यावर तुम्हाला वर्क हे मिळणार आहे, जे असणार आहे पूर्ण हेवी वर्क असणार आहे. सर करून घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला नक्की, आणि आपण तुम्हाला देतोय
साडेतीन हजार रुपये खर्च आहे. कुठल्याही टेलरला विचारा वर्क करताय का, साडेतीन हजार रुपये.
आणि पूर्ण हँड वर्क आहे. तुम्हाला असं वाटेल स्टिच केलेलं चिटकवलेलं आहे का, तर नाही, पूर्ण हाताने वर्क केलेलं आहे. थ्रेड तुम्हाला दिसत आहे. क्वालिटी बेस्ट आहे. हे जे वापरलंय याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. फक्त तीन हजार सातशे नव्वद ला पैठणी साडी,
प्लस त्याच्यामध्ये कलर बघा, तुम्हाला जे जे कलर पाहिजे सगळे कलर मिळेल त्याच्यात.
असं छान बॉक्स पॅकिंग मध्ये.
ते पदराला पूर्ण एकदम स्टोनचं फॅन्सी काम केलेलं आहे आपण. हे बघा साडीची डिझाईन बघा, साडेतीन हजार रुपये साडीची. कुठे पण तुम्ही जाऊन चेक करायची, जर ह्याच्या खाली तुम्हाला कोणी किंमत सांगितली तर आम्ही एक रुपया घेणार नाही. हे बघा साडीचा लुकआउट बघा, साडीचा ब्लाऊज बघा, हे बघा.
वा,
आणि ह्याची उलटी साईड बघा, हे बघा कसं काम करतो आपण.
मस्त. कुठं
हे साडीची किंमत आहे फक्त आपल्याकडे मिळेल तुम्हाला हे सोळाशे नव्वद रुपये.
With box packing.
Yes, with plastic डब्बा.
वा,
म्हणजे आपलं वहिनीला आपला गिफ्ट करायचं आहे तर त्याच्यामध्ये एकदम छान सुंदर दिसतात.
साडीचा आतून थ्रेड कुठं बांगड्यांमध्ये येणार नाही की काय नाही, एकदम फिनिशिंग उत्कृष्ट आहे.
त्याच्यामध्ये कलर बघा आणि सगळं असं बघा कॅटलॉग पीस मध्ये येणार आहे.
सुंदर पीस. वाव.
एक ते बडक एक कलर. साडेतीन हजाराची साडी आहे, फक्त सोळाशे नव्वद रुपये. त्याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन पण असणार आहे. हे बघा, कमीत कमी दहा ते बारा डिझाईन असणार आहेत आपल्याकडे. हे बघा,
ओ, ही पण साडी मस्त आहे यामध्ये.
एक नंबर साडी येत आहे. आणि हे सगळं तुम्हाला बघा अशा प्लास्टिकचा बॉक्स येणार आहे, त्याच्यामध्ये असं मस्त आम्ही पॅकिंग करून देणार आपले, एकदम वैन खुश.
नक्कीच सर, आणि ते पण तुमच्या खिशाला परवडेल अशा दरामध्ये.
येस, सगळ्यात महत्वाचं तोच आहे ताई. द्वारकादासला आले की तुमचं काम अर्ध्या किंमत मध्ये झालंच पाहिजे.
क्वालिटी बेस्ट, बहीण रागवणार नाही. गिफ्टिंग साठी एकदम सुंदर आहे. बहिणीसोबत तुम्ही बायकोला, आईला सुद्धा या साड्या खरेदी करू शकता.
आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात जास्त नाव ठेवते आत्या, आत्याला पण द्या.
<laughs>
आत्याला खुश करा, आत्या खुश सगळे खुश.
तर सगळे खुश.
हे बघा, सगळं एक ते बडकर एक डिझाईन आहे. साडेतीन हजार किंमत आहे, पण आपल्याकडे सोळाशे नव्वद रुपये.
वा, मस्त पॅटर्न आहे.
हे बघा,
पार्टीवेअर लुक देणार ही साडी.
हम्म ही पण चार हजाराची साडी आहे, पण आपल्याकडे मिळेल फक्त तुम्हाला एकवीसशे पन्नास रुपयाला.
ओ, मस्त कलर आहे बघा.
हे बघा,
पार्टी लुक साठी एकदम बेस्ट आहे. काठपदर साडी पण सोबत.
आणि ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला आईस्क्रीम कलर बनवले, म्हणजे डोळ्याला त्रास नाही काय नाही, लाईट कलर एकदम पिस्टल.
वाव
हे बघा,
वाव,
हे बघा मोती कलर बघा, एकदम सुंदर गोल्डन.
सुंदर.
रेखा रेखा अशी साडी नेसते बघा क्रीम कलरची.
रेखा साडी. हो,
हे बघा
wow, peach colour.
Peach colour, एकदम वाव कलर आहे बघा.
लवकरात लवकर खरेदीला या. येत्या रक्षाबंधनची खरेदी फक्त द्वारकादास शामकुमार येथेच.